साक्री तालुक्यातील धंगाई ग्रामस्थ पिण्याच्या पाण्यापासून वंचित. महाराष्ट्र शासनाकडून जलजीवन मिशन राबविण्यात येत आहे, परंतु खरी परिस्थिती ही साक्री तालुक्यातील धंगाई गावातील ग्रामस्थांकडून ऐकण्यासारखीच आहे.
गावला पाणी नाही, महिना महिना पाणी सोडाय नाही. आम्ही कत पाणीला जाऊ? येर मावाला आम्हाला कितलं बोलतो आम्हा, एक एक रोज भरू दी, दोन रोज भरू दी, बारी मास आम्हाला कोण पाणी भरू दी? हा, एक महिना ना पाणी नाही. हा, सात सात तास लाईन रस तरी बी तो शिपाई सांगत दोनच तास लाईन रास म्हणे. मी कशी काय टाकाले पाणी टाकू म्हणे. अर्धा गाव पाणी पेस ना, अर्धा गाव कोरडा रास. कितले आला चालू सर. आम्ही दैड्या बाया कोठे जाऊ भराले लांब लांब दूर दूर. टाका पाणी बस सगळं टाका दवत नाही तो नाही मुडीच नाही पडणार. जरा जर टाका सगळी सगळ्या रातभर निघी जात, आम्हाला पाणी सुद्धा राहत नाही रातभर टाकाले. आम्ही काय करू? महिना महिना पाणी नाही, पंधरा पंधरा दिन पाणी नाही. येना तेना हिर मावाला कितला बोलतो सामने. एवढा हिरले पाणी असून पाणी सोडत नाही. आम्ही काय करा ना?
ग्रामस्थांनी सरळ सरळ ग्रामसेवक व कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारावर रोष व्यक्त केलाय.
लक्ष बी देत जावा ना थोडाफार.
बाबासाहेब पण काय करा ना, आम्ही गरीब लोक काय करू बरं?
काय झालं माहिती नाही. गरम कोण
तू आधी ना वीर मग काय साहेब बरं ईर मध्ये सगळ्या जण तू तू काय लक्ष दे नाही तर काय. आणि घरपटी पानपटी
पानपटी पंधराशे दोन हजार.
पानपटी तर अजिबात भेटाव नाही तुम्हाला, कारण की आमच्या गलीला पाणीच नाही व पानपटी भेटाव
पंधराशे दोन हजार पानपटी आहे का?
पानपटी भेटावत नाही बाबासाहेब. बलते हाल वय राहिली आता.
पानपटी बरं.
डायरेक्ट पाणीच नाही व.
कमल बाई गुंडा करीत मारा देवाना आम्ही जास्त नाही कशा करीन.
आणि तो आनंदाला सांगायला जावा का तो आनंदा दुकान दुकान मध्ये निघत सुद्धा नाही, सुद्धा चालू करत नाही तो.
बाया दड्या दड्या बाया अशा पडी पडी जाते लांब
त्याच ना घरा घरा सामान मेन मेन लाईनला पाईप काढलेलं गब गब पाच पाचशे ना लिटर ना टाकडा भरी ठेवतात आणि आम्ही कुशाला हाल कर्ज.
मग
हा काय गाव बसाडा ना पका दिवस होय ग्यात भाऊसाहेब.
अरे कशाला गाव बसाडे? ठेंबर पाणी नाही तर काय बसाडी
मग
या तिसा तिसा माणसं मरी जात.
आता गावात गोळा व्हायला बठा तरी तो आनंद आठवण नाही, आनंदाला फोन लावतो तू.
गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार पाणी सोडणारे कर्मचारी व ग्रामसेवकांच्या कामावर ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. कित्येक दिवसांपासून धंगाई गावात पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने ग्रामस्थांना बा- गावाबाहेरच्या विहिरी व रात्री बेरात्री पाणी आणण्यासाठी जावे लागते.
शासनाने नवीन बांधलेल्या पाण्याच्या टाकीत गेल्या एक वर्षापासून सुरळीत पाणी पुरवठा होत नाही आणि पाण्याच्या टाकीचे काम अद्याप पूर्ण झाले नाही. उन्हाळ्यात तापमान वाढत आहे, परंतु धंगाई गावात ग्रामसेवक व पाणी पुरवठा कर्मचारी यांच्या कामाला कंटाळलेले असून पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने ग्रामस्थांमध्ये नाराजीचा सूर आहे.
गाव पाणी येत नाही अं, एक एक महिना आणि पाणी जर ये तर स- त्याची सोय नाही, त्यांना खालवर वय जाता दोन तास बी पाणी राहत नाही तो टाका मग. आणि ब- स- म्हातारा माणसात आम्ही गाव मग विहिरीवर जाऊ शकत नाही त्या आणि म्हातारा माणसाला पाणी लयता येत नाही, कोणा पोऱ्या नाहीत, कोणाला काय पोऱ्या सांभाळत नाही, मग त्या टाकावर येतात, टाका पाणी रानातली जाता नाही, कोणाच बसतात त्या. आणि जर आम्ही शेतकरी ना शेत तडे घ्या पाणी विहिरीसावर तर मग त्या त्याचा पीक रा रौंदायचा किंवा पाणी कमी पडत ते आम्हाला भरू देत नाही. आणि स- स- आम्हाला पोऱ्या विचारणार बा भाऊसाहेबला पाणी कसं येत नाही, तर भाऊसाहेब सांगा दोनच तास तास लाईट राहा बा. आणि ज्या शेतकरी त्या सांगतात सहा तास लाईट राहा, मग आता त्या भाऊसाहेबला करा का आम्हाला करा ती आता तुम्हालाच माहिती, तुम्ही विचारू शकताल.
काय मागणी तुम्ही?
आम्ही मागणी अशाच, आम्हाला कायमस्वरूपी पाणी पाहिजे. पाणी
नवी टाकी बांधली, काय झालं?
नवी टाकी ना ते काम अपुरा का वैजे आम्हाला काय माहिती नाही, एक वर्ष वय जायला आणि धंगाई गाव मग टाकी बांधी पण पाणी नवी टाकी का अजून टाकेल नाही आणि जुनी टाकी मग टाकतात एक बी दिवस पाणी म्हणजे दोन तास बी पाणी राहत नाही, सगळा कोरडा कोरडा.
काय मागणी तुमची?
आम्हाला पाणी पाहिजे, आम्हाला च- चोवीस तास पाणी पाहिजे. लाईट राहिली म्हणजे पाणीच, बाया काय बी करत, गोदडा दवत, कपडा दवत किंवा पाणी वा गाव वाटत, पण आम्हाला कायम पाणी पाहिजे.
कोणतं गाव तुमचं?
धंगाई.
वीज सहा तास सुरू असते आणि ग्रामसेवक सांगतात वीज दोनच तास सुरू राहते. जुन्या पाण्याच्या टाकीत पूर्ण पाणी भरले जात नाही आणि पूर्ण पाणी भरल्यानंतर बाजूच्या भागात पाणी सोडण्यात येते. नक्की पाणी कुठे मुरतंय हे कळत नाही. आठ आठ दिवसात पाणी मिळते तेही थोड्याफार प्रमाणात. ग्रामसेवक पंधरा दिवसांनी अथवा कधी गावाकडे फिरकतही नाही असे गावकरी सांगतात. असो, शासनाने नव्याने बांधण्यात आलेल्या पाण्याची टाकीचे काम पूर्ण करण्यात यावे. पाण्याची वणवण भटकंती करणाऱ्या धंगाई गावकऱ्यांचा मा- पाण्याचा प्रश्न मार्गी करण्याकरता योग्य ते उपाय निरूपण करावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. पाण्याची टाकी आहे त्याची ही दुरावस्था झालेली आहे. नळ देखील तुटलेल्या अवस्थेत आहे. पाईपलाईन दुरुस्ती केली जात नाही आहे. पाणी पुरवठा सोडणारे कर्मचारी गावकऱ्यांना दमदाटी करतात. पाणी पुरवठा वेळेवर होत नाही. गावकऱ्यांना गावाबाहेरच्या विहिरीवर रात्रीच्या चार वाजेला उठून पाणी आणावे लागते. काही महिलांना सर्पदंशही झालाय. विहिरीत साठवलेल्या पाण्यातून जंतुसंसर्ग असल्याने तरी जनावरांना गावकऱ्यांना पाणी पिण्यासाठी वापरले जाते असल्याचे चित्र दिसत आहे. शासनाने गांभीर्याने लवकरात लवकर लक्ष घालावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. सदर गावकऱ्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर सर्व ग्रामस्थ महिलांसह त्यांचे कुटुंब पंचायत समितीवर हंडा मोर्चा काढणार आहेत अशी ठाम भूमिका गावकऱ्यांनी घेतली आहे. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोरा.
दापूर ग्रामपंचायत आहे आमची, दापूर धंगाई एकत्र ग्रामपंचायत आहे. इथं या गावाला कोणी म्हणजे ग्रामसेवक येत नाही, सरपंच येत नाही, इकडे कोणीच पाहत नाही. पाणी सोडणार आमच्या गावचा दंगाईचा आहे.
पण तो तिकडे अर्ध्या गावालाच पाणी सोडतो. जशी लाईट आली तसं लगेच तिकडे त्या टाका लगेच टाका खाली करत राहतो. आणि इकडे टाका याला म्हणजे पाणी अजिबात सोडतच नाही. एक एक महिना कंप्लीट झाला, एक महिना. आणि डिसेंबर जानेवारीला एकदम फुल गल्लीतून पाणी वाहत राहतो. आणि इथून डायरेक्ट म्हणजे आम्हाला दरवर्षी एक आज याच वर्षी गोष्ट नाही, आम्हाला इथून पाच वर्ष असेच झाले डायरेक्ट. तो पाणी घेत नाही. टाकायला तिथे एक नळ लावेले, नळ सुद्धा तुटून जायले. ग्रामसेवकला आम्ही बोलतो, तो तुमच्या पद्धतीने तुम्ही करून घ्या. म्हणजे तिथं आम्ही वेल्डिंग मशीन अशी आम्हाला म्हणजे हे करायचा. आणि घरोघरी ते नळ काढेले, किल्ल्या काढेले, त्याला डायरेक्ट पाणीच येत नाही, एक ग्लास सुद्धा पाणी येत नाही. तर आता तुम्ही त्याला पाणी सोडायला लावा तुम्ही वाटलं असतं, आणि तुम्ही स्वतः चेक करा की कुठंपर्यंत पाणी येतं आणि कुठंपर्यंत पाणी येत नाही, असं तुम्ही घरी घर चेक करून घ्या. आता आता तुम्ही त्याला पाणी, आता लाईट आली असेल, टाकामध्ये पाणी असेल आता, आणि तुम्ही त्याला पाणी सोडायला लावा आणि तुम्ही स्वतः चेक करा की पाणी कुठेपर्यंत येतं. असं पाणी येतच नाही इकडे डायरेक्ट. काय करायचं आता? समजा असं आता रेग्युलर राहते डायरेक्ट. समजा काही प्रॉब्लेम झाला तर स्ट्रीम मारली तर,
तास एक्स्ट्रा देतात एक तास लाईट.
पण तरी म्हणजे आणि जर रेग्युलर लाईट चालली तो टाका भरून जातो, हा टाका भरून जातो. आणि गल्लीतून म्हणजे एवढ्या बाया पाणी घेऊन बी गल्लीतून पाणी वाहतं, एवढा पाणी आहे, भरपूर पाणी आहे, पण हे पाणीच सोडत नाही डायरेक्ट. खरं सांगतो की पाणी सोडत नाही डायरेक्ट.
महिना महिना व्हावा लागेल.
आता एक महिना झाला, म्हणजे एक महिन्यापासून म्हणजे ते त्यांना पाणी लागतं, आम्हाला पाणी नाही लागत का मग?
आज येरला थोडासा पाणी
हा, आता इथून एक किलोमीटर जायचं, एक किलोमीटर पाणी आणायचं. समजा आता ज्या ज्याचं य- या- ज्याची स्वतःची एअर आहे, स्वतंत्र एअर आहे, त्याच्यात थोडंफार पाणी राहतं. हम्म? ते आणा. आता स्वतः तुम्ही चेक केलं, इथं या पाणीमध्ये जंतू आहे, असं पाणी आम्ही पिऊ राहिलो. सर्दी खोकला चालू झालाय, वातावरण खराब आहे, इथं कोणी ध्यान देत नाही इथं.
काय मागणी तुमची?
आमची मागणी हेच आहे, आम्हाला रेग्युलर पाणी पाहिजे, पाणी पाहिजे. त्याच्या कमी कमी औषध टाका तुम्ही, काहीतरी करा. आता गावोगावी पहा तुम्ही, कुठं औषध टाकू, कुठे फिल्टर बसू राहिले. अहो या गावात फिल्टर तर काहीच नाही, पण पाणी सोयीच येत नाही ना. हम्म? ग- ग्रामसेवक कोण आहे ते आम्ही स्वतः ओळखत नाही. ग्रामसेवक ग्रामसेवक आमच्या गावाला येत ना, आम्ही काय ओळखू ग्रामसेवकला?
बाया काय बोली तिला.
आणि बोलायला गेलं का अजून तुम्हाला तुमच्या पद्धतीने करा. आणि ज्याच्या ज्याच्या दारापाशी पाणी जातोय ना, ते काही ते समजून बसता की काय.